दिनांक 24 जुलै 2024 रोजी येरमाळा येथे मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून येरमाळा येथील सकल मराठा समाज बांधवांनी बैलगाडी मोर्चा काढला. या मोर्चामध्ये परिसरातील गावांमधून मोठ्या प्रमाणात मराठा बांधव बैलगाड्यासह उपस्थित होते. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तलाठी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावेळी कळंबचे नायब तहसीलदार खोंदे साहेब यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी येरमाळा येथील सकल मराठा समाज बांधवांनी मराठा आरक्षणाबाबत सरकारने लवकर मराठा आरक्षण संदर्भातील सर्व मागण्या मान्य कराव्या अशी मागणी केली.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
आज येरमाळकरांनी येरमाळा सर्कलमधून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भव्य पाठिंबा देण्यासाठी कुणबी मराठा शेतकरी समाज बैलगाडी मोर्चानं जमा करून येरमाळ्यामध्ये आज त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून येरमाळ्याच्या सर्कलमधून सगळ्या मराठा बांधवांनी व सर्व समाजाने भव्य पाठिंबा देऊन बैलगाडी मोर्चा येरमाळ्यात आज संपन्न केला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना असा भक्कम पाठिंबा त्या निमित्तानं दिलेला आहे. तरी सर्व मराठा बांधवांनी एकजुटीनं एक मनानं राहावं, कारण राजकारणी मतासाठी राजकारण आणि राजकारणासाठी मत या दोन गोष्टीसाठी चालतात. तर आरक्षण विरोधींना बी द्यायचं नाही आणि सत्ताधाऱ्यांना बी द्यायचं नाही. तर त्याच्यामुळं समाजानं समाजामध्ये फूट पडू देऊ नये, एकजुटीने राहावं, सगळ्यांनी मिळून कुणीही आरक्षणासाठी आपला लढा द्यावा. एक मराठा लाख मराठा एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज जरांगे पाटील हे समाजाच्या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसापासून समाजाची गरजवंत मराठ्यांची मागणी लावून धरलेली आहे. सर्व मराठा बांधवांना माझी विनंती आहे की आपल्या नेत्याला ना कोटीचं घर आहे ना लाखाची गाडी आहे. माझा मनोजदादा जरांगे पाटील हे सर्वसामान्य मराठ्यासाठी लढत आहेत आणि सर्वसामान्य मराठ्यांनी एकत्र येऊन सातत्यानं त्यांचे हात बळकट करायचे आणि जे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील हे सगळेच नालायक आहेत, कारण आपला विचार कोणीच करत नाही. यांना आपण फायदाही पुरवलं पाहिजे आणि आपली ताकद काय आहे हे दाखवून दिलं पाहिजे. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी आणि गावगाडा बिघडवायचं काम करतात काही राजकीय नेते, त्यांनी सुद्धा गावगाडा न बिघडवता समाजामध्ये फूट न पडू देता आपल्या मराठा समाजाला कशा प्रकारे आरक्षण मिळेल आणि कशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं हा गावगाडा व्यवस्थित सुरळीत राहील यासाठी जे राजकीय नेते स्वतःची पोळी भाजण्यासाठी प्रयत्न करतायत यांनी सुद्धा आजपासून धडा घेतला पाहिजे की कुठल्याही समाजात फूट न पडता सगळ्या समाजाची विचार करून मराठ्यांची जी मागणी आहे ती मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी. आणि पाचव्यांदा मनोजदादा उपोषणाला बसले, आज पाचवा दिवस आहे तरी देखील सरकारला घाम फुटत नाही.
तर सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावेत आणि इकडे इकडे चालढकल न करता, हे म्हणतायत असं ते म्हणतायत तसं, असं न करता समाजाची गरज काय आहे हे लक्षात घेऊन समाजाला न्याय द्यावा अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी आजच्या या बैलगाडी मोर्चामध्ये सहभागी माझे सर्व शेतकरी मराठा बांधव आणि इतर समाजाचे बांधव देखील या मोर्चामध्ये सहभागी आहेत. या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.